नमस्कार. आज आपण एका अशा किल्ल्याबद्दल बोलणार आहोत ज्याचं नाव कदाचित कमी ऐकलं असेल, चंद्रगड किंवा काही जण धावळगड असंही म्हणतात.
हो, हा किल्ला आहे रायगड जिल्ह्यात.
बरोबर. आणि आपल्या स्रोतांमध्ये मुंबईपासूनचं अंतर जरा वेगवेगळं दिलंय, नाही का?
कुठेतरी एकशे ब्याऐंशी किलोमीटर तर कुठेतरी फक्त एकोणनव्वद किलोमीटर.
आहे थोडा फरक, पण मुख्य म्हणजे हा किल्ला कृष्णा नदीच्या खोऱ्याजवळ आहे आणि त्याची उंची पण बरीच आहे, तेवीसशे सदोतीस मीटर असं नमूद केलंय. म्हणजे विचार करा, एवढ्या उंचीवरून परिसरावर लक्ष ठेवणं किती सोपं असेल.
नक्कीच. विशेषतः तो जो जुना व्यापारी मार्ग होता, भोर ते कोकण, वरंध घाटातून जाणारा.
अगदी. त्या मार्गावर नजर ठेवण्यासाठी हे ठिकाण एकदम मोक्याचं होतं.
आणि परिसर पण तसाच, घनदाट जंगल आणि डोंगर.
हो. तर मग इतिहासाकडे वळायचं का?
हो, नक्कीच. सगळ्यात महत्त्वाची नोंद कोणती आहे याच्या इतिहासातली?
माझ्या मते पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन ही तारीख महत्वाची.
काय झालं होतं या दिवशी? याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी चंद्रराव मोरे यांच्याकडून हा किल्ला जिंकून घेतला. ही घटना म्हणजे महाराजांच्या त्या प्रसिद्ध जावळी मोहिमेचाच एक भाग होती.
अच्छा, तीच जावळी मोहीम ज्याने मोरेंची सत्ता संपवली आणि स्वराज्याचा विस्तार झाला.
अगदी बरोबर. विशेषतः कोकणात जाण्याचा मार्ग मोकळा करण्यासाठी ही मोहीम खूप म्हणजे खूपच निर्णायक ठरली. आणि याचवेळी कांगोरी म्हणजे आत्ताचा मंगळगड आणि रायरी म्हणजे आपला रायगड हे किल्ले पण स्वराज्यात आले.
म्हणजे हे फक्त एक किल्ला जिंकणं एवढं नव्हतं, तर जावळी खोऱ्यावर आणि पर्यायाने कोकणात उतरणाऱ्या मार्गांवर ताबा मिळवण्याच्या मोठ्या योजनेचा हा भाग होता म्हणायचा.
अगदी तसंच. या विजयामुळे विजापूर दरबाराची पकड खूपच ढिली झाली या भागावर.
साहजिक आहे, महाराजांचा प्रभाव वाढला असणार आणि कोकणात विस्तार करायला सोपं गेलं असणार.
हो, पण या किल्ल्याचा प्रवास इथेच थांबला नाही. पुढे काय झालं की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाचा एक सरदार होता इत्तिकद खान, त्याचं दुसरं नाव झुल्फिकार खान असंही होतं, त्याने हा किल्ला जिंकला.
हम्म. अच्छा, म्हणजे त्या काळातही याचं लष्करी महत्त्व काही कमी झालं नव्हतं.
अजिबात नाही, यावरून तेच दिसतंय. मग पुढे हा किल्ला मराठा साम्राज्याकडे राहिला, साधारण सोळाशे छप्पन्न ते सतराशे पासष्ट पर्यंत.
आणि त्यानंतर?
इंग्रज आले असणार. हो, मग ईस्ट इंडिया कंपनी आले अठराशे अठरा ते अठराशे सत्तावन्न. त्यानंतर ब्रिटिश राजवट अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस आणि मग स्वातंत्र्यानंतर भारत सरकारच्या ताब्यात. म्हणजे बघा किती सत्तांतरं पाहिली असतील याने.
खरंय. एका मराठी संदर्भामध्ये सोळाशे त्र्याहत्तरच्या एका वेढ्याचा पण उल्लेख आहे, चंद्रगडाचा वेढा.
हो का? काय आहे त्यात?
त्यात शिवाजी महाराज, नेताजी पालकर आणि सूर्याजी मालुसरे यांच्या सहभागाचा उल्लेख आहे आणि त्याला स्वराज्याचा रक्त अध्याय असं म्हटले. म्हणजे संघर्ष सतत सुरूच होता वाटतं.
बरोबर. हे उल्लेख सांगतात की किल्ला किती महत्वाचा होता आणि तो टिकून ठेवणं किती कठीण होतं.
मग आज काय परिस्थिती आहे तिथे? म्हणजे पर्यटनाच्या दृष्टीने काही आहे का बघण्यासारखं?
हम्म.
आज किल्ला तसा बऱ्यापैकी पडझडीच्या अवस्थेत आहे, पण पर्यटकांसाठी खुला आहे.
काय दिसतं तिथे?
तिथे दगडात कोरलेली पाण्याची टाकी आहेत बरीच, म्हणजे जवळपास चौदा वगैरे. काही जुन्या इमारतींचे अवशेष आहेत पडझड झालेले, आणि एक शिवलिंग आहे.
म्हणजे इतिहासाच्या खुणा अजून आहेत तिथे.
हो, नक्कीच. काळाच्या ओघात पडझड झालीये, पण खुणा दिसतात.
आणि जायचं कसं तिथे?
रायगड जिल्ह्यात पोलादपूर तालुका आहे, तिथे धावळे नावाचं गाव आहे.
हं.
तिथून एक ट्रेकिंगची वाट आहे, ती पुढे शेलारवाडी नावाच्या एका छोट्या वस्तीतून जाते. वाट तशी निसर्गरम्य आहे म्हणतात, पण थोडी कठीण पण आहे.
बर, तर मग या सगळ्या माहितीवरून आपण काय म्हणू शकतो? चंद्रगड म्हणजे फक्त एक पडका किल्ला नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर तो एका मोठ्या इतिहासाचा साक्षीदार आहे.
हम्म.
म्हणजे मोऱ्यांपासून महाराजांपर्यंत, मग मुघल, मग इंग्रज आणि मग आपला स्वतंत्र भारत, या सगळ्या सत्ता बदलांचा तो मूक साक्षीदार आहे.
हम्म. हम्म. अगदी बरोबर बोललात. आणि त्याचं ते स्थान, वरंध घाटावरचं नियंत्रण आणि जावळी मोहिमेतला त्याचा सहभाग याचं ऐतिहासिक महत्त्व खूप मोठं आहे. आज जरी अवशेष उरले असले तरी ते आपल्याला त्या काळातल्या लष्करी योजनांची आणि त्या संघर्षांची आठवण करून देतात.
आणि श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे की त्या पडक्या भिंती आणि त्या पाण्याच्या टाक्या यांच्या मागे अजून काय काय रहस्य असतील, काय कथा दडल्या असतील.
हम्म, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या काळात वरंध घाटासारख्या महत्वाच्या मार्गावर नियंत्रण असणं किंवा नसणं याचा त्या भागातल्या सामान्य माणसाच्या आयुष्यावर काय परिणाम होत असेल याचाही विचार करायला हवा.